यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, चल काहीतरी नवीन करूया. चल काहीतरी नवीन करूया. चल काहीतरी नवीन करूया. Let us do something new. Let's do something new. Let us do something new. चल काहीतरी नवीन करूया. सेकंड सेंटेन्स, मला हा फोटो आवडला. मला हा फोटो आवडला. मला हा फोटो आवडला. I like this photo. I like this photo. I like this photo. तू नेहमी उशीर करतोस. 3. तू नेहमी उशीर करतो. तू नेहमी उशीर करतोस. You are always late. You are always late. You are always late. तू नेहमी उशीर करतोस. नंबर 4, मला शांत बसायचं आहे. मला शांत बसायचं आहे. मला शांत बसायचं आहे. I want to sit quietly. I want to sit. I want to sit quietly. मला शांत बसायचं आहे. नंबर 5, काहीतरी खा. काहीतरी खा.
काहीतरी खा. काहीतरी खा. Eat at least something. Eat at least something. Eat at least something. Eat at least something. काहीतरी खा. नंबर 6. मला हा रंग आवडतो. मला हा रंग आवडतो. मला हा रंग आवडतो. मला हा रंग आवडतो. I like this colour. I like this colour. I like this colour. मला हा रंग आवडतो. नंबर 7. मला त्याच्याशी बोलायचं नाही. मला त्याच्याशी बोलायचं नाही. मला त्याच्याशी बोलायचं नाही. I don't want to talk to him. I don't want to talk to him. I don't want to talk to him. मला त्याच्याशी बोलायचं नाही. नंबर 8. तू खरं सांगतोस ना? तू खरं सांगतोस ना? तू खरं सांगतोस ना? Are you say something? Are you telling that the truth? Are you telling the truth? Are you telling the truth? तू खरं सांगतोस ना? Are you telling the truth? तू खरं सांगतोस ना? हे माझ्या हातात नाही. हे माझ्या हातात नाही. हे माझ्या हातात नाही. हे माझ्या हातात नाही.
It's not in my hand. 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 It is not in my hand. हे माझ्या हातात नाही. नंबर 10. मला एकटं राहायचं नाही. मला एकटं राहायचं नाही. मला एकटं राहायचं नाही. मला एकटं राहायचं, मला एकटं राहायचं नाही. I don't want to be alone. I don't want to be alone. I don't want to be alone. मला एकटं राहायचं नाही. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर नवीन बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for.